नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Gk News या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी विधानसभा निवडणूक प्रत्यक्ष लढवण्याची घोषणा केली होती, पण ऐनवेळी त्यांनी आपला निर्णय मागे घेतला. पण निवडणूक होऊन निकाल जाहीर झाल्यानंतर आता मनोज जरांगे पाटील यांनी विधानसभा निवडणुकीबाबत मोठा दावा केला आहे. मी आणि मराठा समाज विधानसभा निवडणुकीच्या मैदानात असतो तर सगळ्यांचा सुपडा साफ केला असता, असं वक्तव्य त्यांनी केलं आहे. पंढरपूरमध्ये माध्यमांशी संवाद साधताना त्यांनी हे वक्तव्य केले आहे. मनोज जरांगे पाटील यांनी विधानसभा निवडणुकीसंदर्भात बोलताना सांगितले की, मी आणि मराठा समाज विधानसभा निवडणुकीच्या मैदानात असतो आणि समीकरण जुळले असते तर सगळ्यांचा सुपडा साफ केला असता. मी मराठा समाज कोणाच्या दावणीला बांधणार नाही. समाज मालक आहे. मी समाजावर मनमानी केली नाही, असे जरांगे पाटील यांनी स्पष्टपणे सांगितले. मनोज जरांगे पाटील यांनी आज पंढरपुरातील विठ्ठल रुक्मिणी मंदिरात जाऊन विठुरायाचे दर्शन घेतले. त्यानंतर त्यांनी आंदोलनाविषयी आपली भूमिका स्पष्ट केली. गोरगरिबांना शक्ती मिळावी, मराठा आरक्षणाचा प्रश्न मार्गी लागावा असे आपण विठ्ठलाकडे साकडे घातले असल्याचे जरांगे पाटील यांनी सांगितले आहे. तसंच राज्यात सरकार स्थापन झाल्यानंतर समाजाची बैठक बोलावून आंदोलनाची पुढची दिशा ठरवली जाईल, असेही त्यांनी स्पष्ट केले. दरम्यान मनोज जरांगे पाटील यांनी धाराशिव जिल्ह्याचा देखील दौरा केला. या दौऱ्यादरम्यान त्यांनी तुळजाभवानी आईचे दर्शन घेतले. यावेळी जरांगेंनी तुळजापुरातून मोठी घोषणा करत सरकारला इशारा दिला. मराठा आरक्षणासाठीचे पुढील आंदोलन मुंबईतल्या आझाद मैदानावर होऊ शकते, असे जरांगे पाटील यांनी सांगितले आहे. सरकार कोणाचेही असो, आम्ही आरक्षणाचा गांभीर्याने विचार करू, असे देखील त्यांनी यावेळी सांगितले आहे. जरांगे पाटीलच्या या वक्तव्यावरून त्यांना आरक्षण भेटेल की नाही, सरकार त्यांचा विचार करेल की नाही, याबाबत तुम्हाला काय वाटते हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा व आपल्या Gk News या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.